हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरु पैमाऊली, मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्श्रोते हो, आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आज सोमवार आहे आणि आपण जे चिंतन करीत आलो ते मोगरा फुलला या पुस्तकातील स्मरण आणि अनुसंधान हे प्रकरण जे प्रश्न उत्तराच्या अंगाने समजून घेण्याचा आपण प्रयत्न करत होतो, त्यावरच आपण चिंतन करीत आहोत. आज आपण वाचन जे करत आहोत तो जो प्रश्न आहे, परमार्थात मौनाचे महत्त्व अपरंपार सांगितलं आहे. मग मौन म्हणजे काय? सर्वसाधारण माणसे विषयोन्मुख असतात, त्यामुळे सतत विषयाचे चिंतन असते. चिंतनातून विचार व त्यातून उच्चार व आचार सतत चालू असतात. त्याला आपण बडबडणे किंवा बोलणे असे म्हणतो. इथे देवाचे स्मरण नसते. परमार्थात देवाचे चिंतन, देवाचे स्मरण व्हायला हवे. तिथे स्थिर राहणे याला मौन म्हणतात. या मौनातून देवाचेच अखंड स्मरण होत असते, म्हणून मौनाचे अपरंपार महत्व आहे. <clears throat> हा छोटासा प्रश्न आहे आणि मौनाचं महत्व सांगितलं ते का, ते पहिलं लक्षात ठेवा. मौन म्हणजे आपण बहिर्मुख असतो, म्हणजेच बाह्य जगाशी आपला सतत संबंध असतो आणि बाह्य जगाशी संबंधित असताना आपलं मन सतत बाह्य विषयांना व्यापत असतं, की बाह्य विषयांचं ज्ञान घेत असतं, की बाह्य विषयामध्ये रममाण होत असतं. आणि हे सगळं जे बाह्य विषयांमध्ये अखंड रममाण होणं आणि त्याच्यातून मग विचार किंवा बोलणं किंवा आचरण ही सगळी बडबड म्हटली गेली, लक्षात घ्या. कारण बडबड का? कारण तिथे देवाचं स्मरण नाही. बाकी सर्व हे हवं, काय हवं आणि काय नको ह्याचं स्मरण जास्त. आता इथे स्वरूपाचं स्मरण करण्यासाठी साधकाला अंतर्मुख व्हावं लागतं. अंतर्मुख होणं म्हणजेच जे बाह्य विषयांशी आपण विषयोन्मुख असतो ते बाह्य विषयांपासून आपण आपल्याला अलिप्त करून आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी म्हणजे अंतर्मुख होऊन तिथे आपणच आपल्या स्वरूपाचा वेध घ्यायचा असतो. आणि हे करण्यासाठी बाहेरच्या विषयांशी आपला संबंध सुटला पाहिजे. म्हणजेच जे आपण बाहेरच्या विषयांच्या संदर्भात जी सतत धावपळ करत असतो तीच बडबड म्हणायची. त्या धावपळीतून आपण देवाचं स्मरण करतच नाही. मग देवाचं स्मरण पहिलं समजलं पाहिजे, ते सद्गुरूंकडून समजून घ्यावं लागतं. कारण देव म्हणून जे आपण म्हणतो ते तो देव ढोबळ मनाने आपण सांगतो आपल्या हृदयात आहे. आता हृदयात कुठे आहे हा प्रश्न पडला तरी तिथे स्पष्ट सांगता येत नाही. पण त्याचा दुसरा अर्थ आहे, ही जी दिव्य स्वरूप आपण म्हणतो की जी दिव्य शक्ती आहे ती आपल्या जाणीवेत आहे. म्हणजे जाणीवच मुळात दिव्य आहे, पण आज भ्रमिष्ट झाल्यामुळे, विसर झाल्यामुळे ह्या जाणीवेला दिव्यत्वाची जाणीव नाही आहे आणि त्यामुळे ती स्वतःला ओळखत नाही. आता स्वतःला ओळखत नाही किंवा स्वतःचा जाणीवेने जाणीवेचा जर वेध घ्यायचा असेल तर तिला बहिर्मुख होण्यापासून स्वतःला अलिप्त करावं लागतं, विषयांपासून तिला स्वतःला वेगळं व्हावं लागतं. आणि जेव्हा ती विषयांपासून वेगळी होते जाणीव, तेव्हा ती स्वतःला जाणायला लागते की स्वतःला व्यापते. कारण आपण ही जाणीव ज्याला म्हणतो ती अत्यंत सूक्ष्म आहे, ती अशी पाहता येत नाही, स्पर्शाने जाणता येत नाही, काहीच नाही. पण त्या तिच्या ह्या जाणीवेच्या जाणण्याच्या प्रक्रियेमध्ये पाहतो कोण, जाणतो कोण, ह्या भावामध्ये जेव्हा साधक चिंतन करायला लागतो आणि बाह्य विषयांपासून तो फक्त पाहणाऱ्याचा वेध घेतो आणि तिथे त्याचे शब्द कुंठित होतात, मन निवांत होतं, शांत होतं. आणि हे मन निवांत होणं, शांत होणं ह्यालाच मौन असं म्हटलंय. म्हणून परमार्थामध्ये किंवा परमार्थ सिद्ध करण्यासाठी मौनाची आवश्यकता आहे. म्हणजेच विषयोन्मुख होण्यापासून किंवा बहिर्मुखतेचा जो आपला आजचा स्वभाव आहे तो बदलून स्वतःचं भान घेणं, ही प्रक्रिया जितके आपण वेळ करत राहू तितकं मन निवांत होतं, शांत होतं. आणि त्यामुळे असं मौन साधलं तर परमार्थाच्या दिशेने आपली प्रगती होत असते. आता हा जो प्रश्न समजून घेण्यासाठी, कारण स्मरणाच्या अंगाने स्मरण आपल्याला सतत देवाचं असं असायला हवं, तर सतत देवाच्या स्मरणासाठी स्वरूपोन्मुख होऊन राहणं आणि त्यासाठी सद्गुरूंच्या ज्ञानाची आवश्यकता असते, सद्गुरूंच्या मार्गदर्शनाची अवस्था असते, ती अवस्था साधत राहणं, त्यासाठी हा सगळा अभ्यास स्मरणाचा आपल्याला करावा लागतो. देवाचं स्मरण अखंड असायला हवं, पण ते सर्वसाधारण माणसाकडे नसतं. कारण देव ही संकल्पना त्याला न कळल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम किंवा ह्या सगळ्या न समजणं असं जे आपण म्हणतो ते सगळं गोष्टी आपल्या जीवनात होत असतात. म्हणून साधकाने सद्गुरूंच्याच मार्गदर्शनाखाली देवाचं स्मरण करण्याची पद्धत समजून घ्यायला हवी. देवाचं म्हणजे दिव्य स्वरूपाचं, आत्मस्वरूपाचं. ते करण्यासाठी अंतर्मुख होणं म्हणजेच मौन. दुसरा प्रश्न असा विचारला होता, परमार्थ हा प्रयत्नपूर्वक करावा व प्रपंच प्रारब्धावर सोडावा असे म्हटले जाते. त्यामुळे शरीराकडे दुर्लक्ष करणे व फक्त देवाचे स्मरण करीत राहणे अभिप्रेत आहे का? तर उत्तर असं दिलं गेलंय, जीवन जगत असताना शरीर व मन दोन्ही महत्वाचे घटक आहेत. प्रपंच व परमार्थ या दोहोंसाठी शरीर मन दोन्ही हवेत. शरीराला व मनालाही सोडायचे नाही. जीवन सर्व अंगाने सुखी जगण्यासाठी परमार्थाच्या अधिष्ठानावर प्रपंच शहाणपणाने जाणीवपूर्वक सुखाचा करायचा असतो. त्यासाठी मीपणा जाऊन देवपणाचे स्मरण करायचे असते, करणे आवश्यक आहे. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन मी माझे मला जावे याऐवजी संपूर्ण जीवन देवाचे आहे, जीवनातून सर्वांना आनंद मिळावा असा हेतू असला पाहिजे. हे प्रत्यक्ष आचरणात आणण्यासाठी देवा तूच सर्व आहे, सर्वांचं चांग भलं होतं हा दृढ भाव करण्याचा अभ्यास केला पाहिजे. इथे प्रपंच आणि परमार्थ असं म्हटल्यानंतर सर्वसाधारण पारंपरिक म्हणजे परंपरेने लोक शरीराकडे दुर्लक्ष करतात, संसाराकडे दुर्लक्ष करतात आणि फक्त देवाचं स्मरण करायचं हा भाग त्यांच्याकडे असतो. अगदी त्याचं हल्लीच्या काळातलं उदाहरण म्हणजे तुकाराम महाराज. तुकाराम महाराजांनी संसाराकडे दुर्लक्ष केलं. आपल्या बायका मुलांचा सांभाळ करायला पाहिजे ज्या पद्धतीने, त्या पद्धतीने त्यांनी तो केला नाही. तर त्यांचं अखंड स्मरण हे देवाचं होतं आणि हे देवाचं स्मरण असल्यामुळे ते त्यांना देहाचीही काळजी नसायची. पण त्यांच्या ज्या पत्नी होती ती स्वतः बिचारी कुठे जिथे ते नामस्मरणावर बसलेले असायचे म्हणजे डोंगरावर वगैरे, तर तिथे जाऊन ती त्यांना जेवण देत असे. म्हणजे इथे तुकाराम महाराजांना एवढा प्रचंड ध्यास होता नामस्मरणाचा की त्यातच ते रममाण होत होते आणि त्यांना बाह्य गोष्टींचा कसलंच चिंता नव्हती, कसलीच काळजी नव्हती आणि त्यामुळे प्रपंचाकडे दुर्लक्ष झालं. आणि तिथे पती पत्नी किंवा त्यांच्या संसाराच्या बाबतीत अनेक गोष्टी ज्या घडल्या की ज्या चुकीच्या आहेत असं जे आपण म्हणतो, पारंपरिक ह्याच्या अंगाने जर बघितलं तर इथे जीवनविद्या सांगते की परमार्थ म्हणजे काय, की देवाच्या स्मरणातून म्हणजे दिव्य स्वरूपाच्या स्मरणातून जीवन जगणं म्हणजे परमार्थ. आणि प्रपंच म्हणजे काय, तर प्रपंच हा देह मी ह्या भावातून माणूस जे जीवन जगतो त्याला म्हणतात प्रपंच. देह मी म्हटलं की माझं, मला हवं, माझं कुटुंब, माझी पत्नी, माझी मुलं, हे माझेपणाचा विस्तार म्हणजे प्रपंच. लक्षात घ्या. आता इथे प्रपंच आणि परमार्थ म्हणताना प्रपंच जर असा वाऱ्यावर सोडला तर सर्वसाधारणपणे कुटुंबामधली सर्व जे ह्या व्यक्तीच्यावर अवलंबून असतील त्यांना दुःख भोगावं लागेल. म्हणून प्रपंच आणि परमार्थ हे दोन भाग नव्हेत. फक्त स्मरण कसं आहे आपल्याकडे, त्या कोणत्या स्मरणातून आपण जीवन जगतो आहोत त्याच्यावर प्रपंच की परमार्थ हा बोध आपण समजू शकतो. म्हणून प्रारब्धावर प्रपंच सोडायचा नसतो, तर तोही प्रयत्नपूर्वक करायचा असतो आणि परमार्थ सुद्धा प्रयत्नपूर्वकच करावा लागतो. परमार्थाचा अभ्यास हा प्रयत्नपूर्वक केला पाहिजे आणि त्याचबरोबर प्रपंचाच्या अंगाने ज्या सुखसोयी हव्या त्याही मिळवता आल्या पाहिजेत. प्रपंचाच्या अंगाने मन स्थिर होणं आवश्यक आहे, तेही आपल्याला आवश्यक आहे. आणि त्या अंगाने आपला कर्तव्य धर्म म्हणजे आपल्या बायका मुलांचं सांभाळ करणं हा आपला कर्तव्य धर्म आहे, असं जर एखाद्या साधकाने समजून घेतलं की एखादी स्त्री आहे, त्या स्त्रीला सुद्धा तिचा कर्तव्य धर्म घरातल्या कुटुंबांना सांभाळून घेणं, आणि तिथे जर दुर्लक्ष केलं तर कर्म हे दुष्कर्म होतं, हे सर्वसाधारण माणसाच्या लक्षात येत नाही की म्हणून तिथे दुःख निर्माण होतं. आणि म्हणून इथे प्रपंच हा शहाणपणाने करायचा असतो आणि परमार्थासाठी आत्मज्ञानाची आवश्यकता असते. हे दोन पंख आहेत मानव जीवनात. शहाणपणाने प्रपंच म्हणजे व्यवहाराच्या अंगाने जे व्यवहार करायचे असतात ते शहाणपणाने करावे लागतात. तो व्यवहारिक दृष्टिकोन तिथे असतो आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला आपलं वागणंच असं असावं की त्याच्यात आपल्याला दुष्परिणाम मिळणार नाही. म्हणून परमार्थाच्या अधिष्ठानावर जर जीवन जगतो मग तिथे संसार करेल, बायका मुलांचा संसार करेल किंवा आपल्या शरीराची काळजी घेईल, तिथे देवाच्या स्मरणातून जर ते झालं तर तो प्रपंच प्रपंचच नसतो, तो परमार्थच असतो. म्हणून प्रपंच परमार्थाचे जीवनाचे दोन भाग लोक जे करतात तिथे अज्ञान आहे तर प्रपंच आणि ज्ञान असेल तर परमार्थ, हा गोष्ट समजून घ्यायची. म्हणून स्मरण देवाचं काळ, हे सगळं जीवन परमेश्वराचं आहे. ह्या भावामध्ये जेव्हा एखादा साधक जीवन जगतो पण शहाणपणाने जीवन जगतो, जे नियम आहे ते नियम त्याला सांभाळावेच लागतात आणि त्या नियम सांभाळून जीवन जग असेल तर शहाणपणाने व्यवहाराचे नियम कुटुंबाचे एकमेकाच्या सांभाळण्याचे नियम, हे सगळे नियम आहे. जिथे जिथे हे दृश्य जगत निर्माण झालेलं आहे ते दृश्य जगत त्याला सुव्यवस्थित राहण्यासाठी शहाणपणाची आवश्यकता आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून स्मरण महत्वाचं आहे. देवाचं स्मरण अतिशय महत्वाचं आहे, पण देवाच्या स्मरणातून जीवन जगता आलं पाहिजे. म्हणजेच सर्व जे जे काही आहे ते देवाचे आहे, म्हणजे चैतन्य स्वरूपाचं आहे. आपलं शरीर सुद्धा चैतन्य स्वरूपाचं आहे. सर्व बायका, मुलं किंवा भाऊ बहीण किंवा पती पत्नी ही सगळी नाती बघतो आपण, पण त्या सगळी रूपं सुद्धा चैतन्य स्वरूपाचीच आहेत. म्हणून त्यांच्यासाठी प्रयत्न करणं, कार्य करणं असं जे आपण म्हणत असतो तेव्हा ते देवाच्या स्मरणात करता आलं पाहिजे. म्हणजे आहे ते सर्व देवाचं आहे आणि देवाचं असल्यामुळे सर्वांशी त्या देवत्वातून जेव्हा आपण संबंध जोडायला लागतो, एका मनाला शांती असते, मन स्थिर असतं, माझे पण उरत नाही. आणि माझे पण न उरल्यामुळे माझेपणातून जे विकार आपल्याला निर्माण होतात, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे माझेपणातून किंवा मीपणातून विकार निर्माण होत असतात. ते विकार निर्माण होणार नाही आणि तिथे मनाला शांतता, स्थिरता प्राप्त होतं. आणि म्हणून दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. आपल्याला प्रपंच नको किंवा परमार्थ नको असं काही नाही. जीवनच असं जगायचं की त्या जीवनातून परमार्थ पण सिद्ध होतो आणि प्रपंचही सुखाचा होतो. आणि ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत. म्हणून स्मरण कसं असावं, जीवनाकडे कशा स्मरणातून पाहावं, नियम कसे आहेत हे समजून घेता आले पाहिजेत. त्याप्रमाणे आपल्याला जीवन जगता येतं. पुढचा असा एक प्रश्न आहे, क्रिया आणि प्रतिक्रिया आणि भाव तसा देव ह्या दोहोत साम्य आहे का? क्रिया म्हणजे कर्म होय, जे विचार उच्चार आचाराद्वारे व्यक्त होते त्याचा परिणाम म्हणजे प्रतिक्रिया होय. भाव म्हणजे मनात असलेली विशिष्ट भावना किंवा धारणा, त्या भावाच्या दिशेने जे कर्म केले जाते त्याला भाव तसा देव असं म्हटलं जातं. म्हणजेच उदाहरणार्थ दगडाला जर शेंदूर फासला आणि त्याला हनुमान म्हणून लोक पूजत असेल तर तो भाव तसा देव. पण एखाद्याने तो दगडच आहे म्हटलं तर त्याचा भाव असा आहे की दगडच आहे आणि त्यासाठी तो देव नाही उरत. म्हणजे पाहण्याची दृष्टी जी माणसाची असते ती कशी असली पाहिजे. ज्ञानातून जेव्हा माणूस सर्वत्र पाहतो, आणि हा भाव म्हणजे काय? भाव म्हणजे प्रपंचाच्या अंगाने आपण मातृभाव, पितृभाव, बंधुभाव, म्हणजे जिथे आपले चांगले संबंध आपण जोडत असतो की आपण ते आपल्याच लोकांवर जेव्हा प्रेम करत असतो तर तिथे तो हा भाव असतो. भाव म्हणजे आपला संबंध अधिक दृढ करत राहणं, त्या संबंधातूनच पाहायचं. मातृभाव म्हणजे स्त्री आई जी असते तिच्याकडे मातृभाव असतो आणि त्या मातृभावातून मुलांसाठी ती त्या पद्धतीने कार्य करत असते. वडील असते त्यांना पितृभावाच्या अंगाने त्यांना मुलांचा सांभाळ करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यामुळे तिथे जी भावना आहे बघा, भावनेतून हा भाव तयार होतो. म्हणजे भावना, धारणा की आपण एखाद्या व्यक्तीशी जो संबंध जोडत असतो त्या व्यक्ती संबंध जोडून जी भावना आहेत त्या भावनेचं रूपांतर भावामध्ये होतं. भावना आहे, हा माझा भाऊ आहे म्हटलं की तो बंधुभाव आला. एखाद्या स्त्रीला ही आपली मुलं आहेत हा संबंध जोडते मुलांशी, तर तिच्याकडे असतो तो मातृभाव. दोन व्यक्ती एकमेकाला भाऊ म्हणून संबंध जोडतात तर तिथे असतो तो बंधुभाव. म्हणजे संबंधातून किंवा भावनेतून संबंध जोडला की तो भाव तयार होतो. आपण देवाचे आहोत असं जेव्हा साधक सतत संबंध जोडत असतो देवाशी, कारण देव जरी दिसला नाही, कारण देव म्हणजे अनंत स्वरूप आणि अनंत स्वरूपाचे आपण आहोत हा भाव जेव्हा साधकाकडे येतो आणि त्या भावातून सर्व जीवन परमेश्वराचं आहे, संपूर्ण जीवन देवाचं आहे, ह्या भावातून जीवन जगायला लागला की त्याला त्याच्याकडे असतो तो देवभाव असतो. म्हणून देवभावातून जीवन जगणं म्हणजे देवच आहे या स्मरणातून जीवन जगणं. स्मरणाशिवाय विचार, विचार किंवा भावना, भावनेतून भाव, असं सर्व अंगाने आपल्याकडे कर्म होतं. आणि ह्या भावातून किंवा भावनेतून जे कर्म होतं त्या कर्माला चा परिणाम म्हणून जे आपल्याला मिळतं तर तो हा नियम आहे. तुम्ही ज्या पद्धतीने कर्म करतो, व्यक्ती मनुष्य ज्या कर्म करत असतात त्या कर्माचा परिणाम चांगला किंवा वाईट त्या कर्मावर अवलंबून असतो. आणि म्हणून तो जो होतो त्याला क्रिया आणि प्रतिक्रिया हा निसर्ग नियम आहे. आणि ह्या नियमाच्या अंगाने आपण जे पाहायला लागलो तर चांगलं कर्म केलं तर चांगलं मिळेल, वाईट कर्म केलं तर वाईट मिळेल. संबंध कसा जोडतो तिथून त्या भावातून कर्म केलं तर त्याप्रमाणे चांगला वाईट परिणाम मिळत असतो. एखाद्या व्यक्तीबद्दल तर शत्रुत्व असेल तर तो असतो तो शत्रुभाव. मग तो त्या समोरच्या व्यक्तीचा अहित विचार करणार, अहिताचा विचार करतो, त्याबरोबर निंदा करतो आणि त्याच्यातून खरं म्हणजे शत्रुभावातून व्यक्ती स्वतःचं नुकसान करते, कारण अंतर्मन त्याच्यातून दूषित होत असतं. आणि म्हणून सर्वांप्रती सर्व रूप देवाची, लक्षात घ्या, जे जे जिथे जे जी रूपं आहेत ती सर्व देवाची आहेत, परमेश्वराची आहेत आणि त्यांचं भलं व्हावं ह्यासाठी हा संबंध जर आपण जोडून पाहायला लागलो तर तो असतो तो देवभाव असतो. आणि तो देवभाव हा स्मरणासाठी उपयुक्त आहे. एका स्मरणातून भाव आणि भावातून स्मरण अशा दोन्ही गोष्टींनी हे भावस्मरण आपल्याकडे चालू होतं. आणि अशा पद्धतीने आणखी एक महत्त्वाचा मुद्दा येतो की सद्गुरूंशी एकरूप होण्यासाठी शिष्याची स्थिती कशी असायला हवी. आता इथे सद्गुरू भाव स्मरणाच्या संघात लक्ष की सद्गुरू भाव शिष्याकडे असेल तर त्याच्याकडे शिष्यत्व आहे, त्याकडे सद्गुरू भाव नाही, म्हणजे त्याचा सद्गुरूशी त्याने संबंध जोडतो. इथे सद्गुरू म्हणजे जेव्हा सद्गुरूंच्या प्रती त्याला आदर असेल, प्रेम असेल, कृतज्ञता असेल तर तो संबंध जोडतो. म्हणून उत्तर देताना सद्गुरूंशी एकरूप होणं म्हणजे सद्गुरू तत्वाशी एकरूप होणं. लक्षात घ्या, सद्गुरू देहरूपाने दिसले तरी तिथे ते सद्गुरू तत्व आहे, तिथे दिव्य स्वरूप आहे, त्याला सद्गुरू तत्व म्हणतो आपण. तिथे ज्ञान आहे आणि म्हणून त्या ज्ञानातून सद्गुरू जीवन जगत असतात. म्हणून त्या सद्गुरू तत्वाशी एकरूप व्हायचंय. पण तत्वाशी एकरूप व्हायचं म्हणजे जसं हे सद्गुरूंकडे हा जो देवभाव आहे तसा आपल्याकडे म्हणजे शिष्याला असं सतत स्मरण असलं की मलाही तसा देवभावातून जीवन जगता आलं पाहिजे. आणि म्हणून त्यासाठी सद्गुरूंप्रती प्रेम, श्रद्धा, निष्ठा, कृतज्ञता, शरणागती व विनम्रता अत्यंत आवश्यक आहे. सद्गुरूंप्रती प्रेम, श्रद्धा, निष्ठा, कृतज्ञता, शरणागती, विनम्रता अत्यंत आवश्यक आहे. या श्रद्धेतून, शरणागतीतून सद्गुरू जे ज्ञान देतात, मार्गदर्शन करतात, त्यात कोणतीही शंका न ठेवता तात्काळ स्वीकारून आचरणात आणण्याचा प्रयत्न करणे अशी शिष्याच्या मनाची स्थिती आवश्यक आहे. आपलं स्मरण, आता हे परत लक्षात ठेवा, हे सगळे जे आपण निर्णय मार्गातून स्मरण दृढ कसं करायचं आहे की स्मरणातून जीवन कसं करायचं आहे याचा आपण विचार करतो आहोत. म्हणून व्यवहार करताना सद्गुरू तत्वाशी आपण एकरूप होतो. तर सद्गुरू तत्वाचं असताना आपल्या ठिकाणी सद्गुरू हा हे देवच आहेत की ते दिव्य स्वरूपच त्या सगुण साकार रूपाने प्रगट आहे. हे सद्गुरूंकडे पाहून जेव्हा शिष्याच्या मनामध्ये तो आदरभाव असेल, प्रेमभाव असेल, हे सगळे भाव पाहतात. आदरभाव म्हणजे भावनाच त्या रूपाने पाहून त्याला आदरभाव म्हणतात. भावनाच प्रेमत्वाने पाहते तर तो प्रेमभाव म्हणतात. तिथे त्यांच्याबद्दल श्रद्धा असेल, देवत्वाच्यातून आलेली श्रद्धा असेल, तिथे निष्ठा असेल, तिथेच शरणागती असेल, तर तो सर्व जो सद्गुरू भावाचा प्रताप आहे हे लक्षात ठेवायचं. म्हणून सद्गुरूंच्या प्रती ते देवच आहे ह्यातून जी श्रद्धा, आदर, प्रेम, कृतज्ञता व्यक्त होते तेव्हा देवाचं स्मरण व्यवस्थित होतं. हे सगळं कशासाठी आहे?
स्मरण सुधारणं आणि एका बाजूने स्मरण दिव्य होणं. स्मरण सुधारणं म्हणजे नियमाप्रमाणे सर्वांशी आपण चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, तिथे चुकीचं बोलता कामा नये, चुकीचा विचार करता कामा नये. ह्या गोष्टी जेव्हा कळतात तर तो परमार्थाच्या अंगाने आपण त्या सर्वांशी जेव्हा संबंध जोडत असतो त्याचा आनंद मिळतो. म्हणून सद्गुरू तत्वाशी एकरूप होणं असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला सद्गुरू म्हणजे चैतन्य स्वरूपाचंच मुख आहे आणि त्या चैतन्य स्वरूपाशी आपल्याला संबंध जोडायचा आहे. जे दिसत नाही पण सद्गुरू रूपाने ते दिसतं, ही श्रद्धा असली पाहिजे. इथे हा बोध मनामध्ये सतत असला पाहिजे, कारण ही सगळी रूपं चैतन्य स्वरूपाचीच आहेत. जेव्हा हा सिद्धांत आपण पाहतो की ह्या चैतन्य स्वरूपातून जे जे निर्माण झालं तिथे तिथे हे चैतन्य स्वरूपच आहे. सोन्याच्या दागिन्यातून कितीही अलंकार निर्माण व्हावेत तर प्रत्येक अलंकार हे सोनंच आहे. तसं हा जेव्हा भाव आपल्याकडे येत जाईल, त्या भावातून आपण जेव्हा जीवन जगायला लागू तर सद्गुरू तत्वाशी एकरूप होणं हे आपल्याला सहज सोपं होतं. पुढचा असाच एक प्रश्न आहे, सद्गुरू एकरूप होण्याचा मार्ग कोणता? मग तिथे शिष्याची मनस्थिती सद्गुरू भावातून सतत राहण्याची असली तरी इथे कसं व्हायला पाहिजे, एकरूप होण्याचं काय आहे? तर सद्गुरूंप्रती प्रेम, श्रद्धा, निष्ठा, कृतज्ञता, विनम्रता, शरणागती ह्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे मार्गक्रमण आणि सद्गुरूंप्रती समर्पण भावाचा अभ्यास हे सद्गुरू तत्वाशी एकरूप होण्याचा मार्ग आहे. आता इथे सद्गुरू तत्वाशी एकरूप होण्यासाठी सद्गुरूंप्रती ते देवच आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथं तो देवभाव असला पाहिजे. त्यांच्याप्रती त्यांचं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाच्यासाठी आत्मसात होण्यासाठी नितांत श्रद्धा असायलाच हवी, त्याचबरोबर शरणागती असायला हवी. इथे शरणागती म्हणजे काय परत लक्षात ठेवा, मी माझ्या बुद्धीने जे सगळं करत असतो तर तिथे शरणागती नसते, पण जे सद्गुरूंनी दिलेलं ज्ञान आहे त्या ज्ञानातून मला आता कळो की न कळो पण त्या ज्ञानाचा अभ्यास करून माझं जीवन त्या ज्ञानाप्रमाणे जगायचं आहे, ही जी धारणा सद्गुरूंप्रती होण्यासाठी उपयुक्त ठरते. म्हणून सद्गुरूंप्रती प्रेम असलं पाहिजे, कृतज्ञता असली पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, निष्ठा असली पाहिजे, शरणागती असली पाहिजे. आणि हे सगळं जेव्हा होतं त्याच्यातून सद्गुरूंचं स्मरण तेच पूजन ठरतं.
सद्गुरू म्हटलं की आपण शिष्याला सद्गुरू म्हटलं की दुसरं काहीच विचार त्याच्या पुढे नाही. त्याला फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की सद्गुरूंकडनं ज्ञान आत्मसात करण्यासाठी आपण सद्गुरूंकडे आलेलो आहोत आणि त्या ज्ञानातून आनंद कसा चाखायचा आहे, देवत्वाच्या स्मरणातून जीवन कसं जगायचं आहे, ते जगण्यासाठी अंतर्माचं शुद्धीकरण कसं व्हायला हवं, हे सगळं सद्गुरूंच्या ज्ञानातून आपल्याला समजून घेता येतं आणि ते समजून घेण्यासाठीच हा अभ्यास करावा लागतो. म्हणून नामस्मरण किंवा ईश्वर स्मरण किंवा देवाचं स्मरण किंवा सद्गुरूंचं स्मरण हे तसं बघायला गेलं एकाच मार्गाचे निरनिराळी नावं आहेत. म्हणून स्मरण असलं पाहिजे आणि स्मरण शुद्ध होणं, स्मरण देवाचं असणं हे पहिलं अभिप्रेत साधकांसाठी आहे. आणि म्हणून त्याच्यातून सर्वत्र दिव्यत्वच आहे आणि सर्व जे जे आहे ते देवाचंच आहे हा भाव अधिक अधिक दृढ करायचा आहे. म्हणून दोन्ही अंगाने जीवन जगायचं आहे, परमार्थ असो किंवा प्रपंच असो. स्मरण सुधारणं हा महत्वाचा मुद्दा आहे. आपलं स्मरण अहंकाराच्या अधिष्ठानावर आहे, ते स्मरण देवत्वाच्या अधिष्ठान असायला पाहिजे. सर्वसाधारण माणसाला अहंकार आहे. अहंकार म्हणजे तो देह आहे हा भाव त्याच्याकडे असतो. तो देह आहे हा भाव असल्यामुळे देह मी ह्या भावातून तो पाहतो आणि देहाच्या अपेक्षेत तो सगळं जीवन जगतो. तिथे संकुचितपणामुळे माझं तुझं सगळं होत असतं, दुजेपण येत असतं, तिथे विकार निर्माण होतात आणि त्या विकारातून कर्म केलं की दुःखही वाटायला येतच. म्हणून कर्म शुद्ध होण्यासाठी भाव शुद्ध पाहिजे, त्यामागे भावना शुद्ध पाहिजे, त्यामागे विचार शुद्ध पाहिजेत. लक्षात घ्या, विचारातून भाव तयार होतो. पुन्हा पुन्हा विचार केला त्यातून भाव तयार होतो. भावातून शुद्ध भावना निर्माण, म्हणजे शुद्ध शुभ भाव असेल तर शुभ भावना निर्माण होतात आणि त्या भावनेतून पुन्हा विचार रूपाने आपण सर्वांशी संबंधित होत असतो. मग आपल्याला स्मरण देवाचे करावे का सद्गुरूंचे करावे हा भाव, हा बोध पुन्हा पुन्हा आपल्याकडे असला पाहिजे. हे सर्व सतत स्मरण आणि त्या स्मरणातून देहबोली अशी झाली पाहिजे की तिथे कृतज्ञता, प्रेम, सर्वांप्रती आपलेपणा, सर्वांच्या हिताचं चिंतन आणि हे सतत असताना सद्गुरूंचं अखंड स्मरण. सद्गुरूंना आपल्या हृदयातच बसवा असं म्हणतो म्हणजे काय, अखंड स्मरणात ठेवा.
सद्गुरूंचं रूपाचं आणि त्यांच्या ज्ञानाचं दोन्ही आपल्या जीवनामध्ये अखंड त्याची धारणा होते, त्यावेळेला ह्या सद्गुरू तत्वाशी एकरूप होता येतं. सद्गुरू तत्वाशी एकरूप व्हायचं, सद्गुरूंच्या देहाशी एकरूप होणं हा भाग तिथे नाहीये, तर तत्वाशी एकरूप होणं आहे. सद्गुरू जसं ज्ञानातून जीवन जगतात तसं शिष्याने तसंच ज्ञानातून जीवन जगता येणं हे एकरूपतेचं लक्षण आहे. आणि म्हणून हे स्मरण, दिव्य स्मरण आपल्याकडे सतत हो, सर्व साधकांकडे सतत हो, असे सद्गुरुचरणी प्रार्थना. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.